राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र राज्य याचा वर्धापन दिन दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसामान्य जनतेच्या कामासाठी लढणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाची स्थापना आदरणीय पवार साहेब यांनी केली. आज जवळपास तब्बल पंचवीस वर्षाचा कालावधी या ठिकाणी पक्षाने पूर्ण केलेला असून सर्वसामान्य जनतेची नाळ ओळखणारा पक्ष म्हणून आजही नाव घेतलं जातं. अनेक लोक टीकाही करतात पक्षावरती, टीका करणे हा विरोधकांचा गुणधर्म असतो, मात्र टीका ही विचारात्मक पातळीवरती होणे अपेक्षित असते की जेणेकरून त्याच्याकडून लोकांचं भलं होईल. आणि अनेक पक्षांचा एक विचार असतो, अनेक पक्ष विचार मांडतात की ज्याच्यामध्ये ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, आणि हे तंतोतंत पाळणारा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, ज्यामध्ये अनेक उदाहरणं लोकांपर्यंत आज माहिती आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा संरक्षण खात्याचे प्रश्न असतील, नोकरदारांचे प्रश्न असतील किंवा I T सेक्टरचे प्रश्न असतील. त्याच्यापैकी उदाहरण सांगायचं झालं तर पुणे विभागामध्ये ज्या वेळेस एका साखर कारखान्याच्या उद्घाटनासाठी पवार साहेबांना आमंत्रित करण्यात आलं, पवार साहेबांनी त्या ठिकाणी गेल्यानंतर उद्घाटन तर केलं, मात्र स्पष्ट तिथे सांगितलं की साखर कारखान्याला वेगळी जागा दिली जाईल आणि इथे I T park उभा राहील. त्या I T पार्कच्या भरोशावरती आज तब्बल शेकडो शेकडो कंपन्या पुणे, पिंपरी चिंचवड या भागामध्ये स्थापत्य झालेल्या आहेत आणि हजारो युवक, हजारो घरांचा त्या ठिकाणी उदरनिर्वाह त्या कंपन्यांच्या माध्यमातून चालतो. आणि त्याची सुरुवात महाराष्ट्र राज्य जर तुम्ही म्हटला तर महाराष्ट्र राज्य हा आजपर्यंत आपल्या भारतातील सर्वात जास्त टॅक्स पेयर राज्य, हिस्सा देणारं राज्य ठरतं. हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्याच्या ह्या मूलभूत भाग त्याच्यामध्ये येतात. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सर्वसामान्य लोकांपासून तर वरिष्ठ लोकांपर्यंत काम करण्याची मुहूर्तमेढ पवार साहेबांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून रोवली. आमच्या भागातील सुद्धा हजारो कार्यकर्ते लाखोच्या पगाराने आज त्या ठिकाणी काम करतात. म्हणजे फक्त पिंपरी चिंचवड किंवा पुणे भागातील युवक नसून तर संपूर्ण भारतातील युवक त्या ठिकाणी येतात. म्हणजे पुण्यासारख्या भागातून जी सुरुवात झाली तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवार साहेबांचा हा कारभार, आज कोणतंही काम पडल्यानंतर पवार साहेबांचा सल्ला केंद्र पातळीवरती विरोधी सरकार जरी असलं तरी त्यांचा सल्ला घेतला जातो. हीच तुमच्या कामाची पावती असते. आणि पक्ष जो पूर्णपणे असा वाढतो हा कार्यकर्त्यांच्या ताकदीवरती, कार्यकर्त्यांच्या कार्यावरती वाढतो. या पक्षाच्या भरभराटीसाठी कार्यकर्त्यांनी केलेलं दिलेलं जे योगदान असेल त्या कार्यकर्त्यांच्या योगदानाला आम्ही सलाम देतो. आणि संपूर्ण महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारे सर्वसामान्य जनता असेल, कार्यकर्ते असेल, पदाधिकारी असतील, या सर्वांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि पुढेही पक्षाचं काम असंच अहोरात्र करून आपला ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण हे सूत्र अंमलात तंतोतंत आणावं अशी अपेक्षा बाळगतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थापना झाल्यापासून अनेक हल्ले वैचारिक पातळीवरती पक्षावरती झाले, अनेक कार्यकर्ते, अनेक नेते, कार्यकर्ते नव्हे, अनेक नेते पक्षाला सोडून गेले. मात्र कधी न खचणारं, सर्वसामान्य माणसाकडे झटणारं नेतृत्व म्हणजे आमचे आदरणीय पवार साहेब हे ठामपणे उभे राहिले. असा आमचा अजेय योद्धा, अजय योद्धा हे विश्लेषण याच्यासाठी की आज एवढ्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये तब्बल चाळीस आमदार या ठिकाणी सोडून गेले, मात्र तरी सुद्धा न खचता पवार साहेबांच्या विचारावर विश्वास ठेवून जनता व कार्यकर्ते हे त्याच ठिकाणी राहिले आणि पवार साहेबांच्या नेतृत्वात, पवार साहेबांच्या नियोजनामधून साहेबांनी न खचता दहा पैकी आठ खासदार या ठिकाणी निवडून आणले. रेशो जर तुम्ही पाहिला तर उभ्या असलेल्या जागांपैकी ऐंशी टक्के जागा आमच्या निवडून आल्या. दहा पैकी आठ म्हणजे तब्बल ऐंशी टक्के. हा रेशो हा ना भाजपला पाडता आला ना इतर पक्ष विरोधी पक्षांना त्या ठिकाणी गाठता आला. म्हणून कधी पवार साहेब कधी न खचता, पवार साहेबांचं एक नेहमी वाक्य असतं की येणाऱ्या परिस्थितीवर विचार मंथन करून फक्त त्याला तोंड देण्याची ताकद तुमच्यात ठेवायची, यश आपोआप आपल्या पदरात पडतं. आणि असे आमचे पवार साहेब म्हणजे अजेय योद्धा आहेत, कधीही न हरणारा आणि कधीही न खचणारा, कधीही न थकणारा योद्धा म्हणजे आदरणीय पवार साहेब. आणि आमचे सर्वसामान्य कार्यकर्ते पवार साहेबांच्या पाठीशी, पवार साहेबांसोबत खंबीरपणे त्या ठिकाणी उभे राहू. धन्यवाद.